शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. हवामान अभ्यासक Panjabrao dakh यांचा नवीन हवामान अंदाज आलेला आहे. काय आहे संपूर्ण अंदाज पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात आज बावीस तारखेपासून पावसाचा जोर पुढील काही दिवसांसाठी वाढणार आहे. आजपासून विदर्भाकडून पाऊस सुरू होईल. तो सत्तावीस ऑगस्टपर्यंत राज्यातील प्रत्येक गावात दोनदा हजेरी लावणार आहे. धरण क्षेत्रात देखील पाऊस वाढेल असा पाऊस होणार असल्याची माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ Panjabrao dakh यांनी दिली आहे. दरम्यान मुंबई, नाशिक, पुणे, नगर, उत्तर महाराष्ट्रात जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून उर्वरित राज्यात देखील जोरदार पाऊस पडणार आहे. आजपासून विदर्भाकडून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असा प्रवास करत पाऊस जोरदार हजेरी लावणार आहे. आजपासून तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ऑगस्ट रोजी राज्यात चांगले पाऊस पडणार असून अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ऑगस्टपर्यंत पुन्हा सूर्यदर्शन होणार आहे. दरम्यान ढगाळ वातावरण देखील राहण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. त्यानंतर एकतीस ऑगस्ट व एक, दोन, तीन सप्टेंबर पुन्हा जोरात राज्यात पाऊस पडणार आहे. मात्र शेवटी हे अंदाज आहेत, वारे बदल झाला की वेळ ठिकाण बदलते, अशी माहिती पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांनी दिली आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.